हादरवून सोडणारी आणि महाराष्ट्राला त्या ठिकाणी काळीमा लावणारी घटना बदलापूर येथे 2 दिवसापूर्वी उघडकीस आली. घटना ही आधीच घडली, परंतु ती उघडकीस उशिरा आली. त्या मुलीने तिच्या आईकडे त्रास होतोय म्हणून तक्रार केल्यानंतर त्या घटनेला त्या ठिकाणी वाचा फुटली. आमच्या मित्रपक्ष असलेला उद्धव ठाकरे सेनेचे प्रवक्ते आहेत वाणी, ॲडव्होकेट वाणी, त्यांनी त्याच्यावर लिहिल्यानंतर त्याच्यामध्ये त्या परिसरामध्ये जागरूकता झाली आणि मग एक तीव्र आंदोलन त्या भागामध्ये त्या ठिकाणी झालं. त्याला कारण असं होतं की घटना घडल्यानंतर त्या मुलीची प्रेग्नंट आई पोलीस स्टेशनला पालक बाकीचे गेल्यानंतर 12 तास त्या ठिकाणी 11 ते 12 तास गुन्हा नोंद करून घ्यायला लागले. आणि मग त्यानंतर आंदोलन झालं. आंदोलनानंतर मोठा जनक्षोभ झाला, लोक ऐकायला तयार नव्हते, कडक कायद्याची मागणी त्या ठिकाणी झाली आणि पुन्हा एकदा नेहमीप्रमाणे प्रशासनाने लाठीचार्ज केला आंदोलनावर आणि ते आंदोलन चिरडून टाकायचा प्रयत्न केला. वास्तविक अशा घटना अलीकडच्या काळामध्ये हे महायुतीचं सरकार आल्यापासून फार मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रामध्ये होत आहे. त्या सगळ्या लोकांना त्या ठिकाणी फक्त राजकारण करण्यामध्ये रस आहे, पक्ष फोडण्यामध्ये रस आहे, संघटना फोडण्यामध्ये रस आहे. परंतु हे यांच्या पदाला मध्ये मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री, गृहमंत्री फडणवीस असतील, ही लोक फक्त राजकारण त्या ठिकाणी करतायत. मुळामध्ये गुन्हा दाखल करायला उशीर का झाला याची सत्यता जेव्हा बाहेर आली तेव्हा संबंधित शाळेचा अध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीच्या जनकल्याण समितीचा जिल्हाध्यक्ष आहे ठाण्याचा, त्याचा भाऊ भारतीय जनता पार्टीचा बदलापूरचा शहर अध्यक्ष आहे. मग ही कारणं होती का की ज्याच्यामुळे तुम्ही ती गुन्हाच त्या ठिकाणी नोंद करून घेत नव्हते? आणि आता गुन्हा नोंद केल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जेव्हा हा सगळा प्रकार झाला त्यातून अनेक घटना उघडकीस येतात. आजच कोल्हापूरला एक घटना झाली, काल अकोल्यामध्ये 6 मुलींचा विनयभंग त्या ठिकाणी झाला आणि संपूर्ण महाराष्ट्रात कोल्हापूरला तर आज लाडली बहीणची ती काय योजना आहे त्यांची, लाडली बहिणीच्या निमित्ताने त्यांनी कोणती यात्रा काढली ती नाही नाही त्याच्या निमित्त जी यात्रा काढली काय जनकल्याण का काय जनसन्मान यात्रा, त्या यात्रेनिमित्त मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कोल्हापुरात असताना ही घटना कोल्हापुरामध्ये घडली. 10 वर्षाच्या एका बालिकेचा बलात्कार करून त्या ठिकाणी खून करण्यात आला. कोल्हापूरमध्ये मुख्यमंत्री गृहमंत्री असताना गुन्हेगारांचं धाडस होतं. मुळामध्ये मुख्यमंत्र्यांच्या ठाणे जिल्ह्यामध्ये आजच्याच लोकसत्ताला बातमी आहे, मागच्या 5 महिन्यामध्ये 146 अत्याचाराच्या घटना घडल्या, 257 विनयभंगाच्या घटना घडल्या त्या मुख्यमंत्र्यांच्या ठाणे जिल्ह्यात घडल्या. मग यांनी निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी धनशक्तीचा वापर करायचा, धाकटदापशा करायचा, विरोधी पक्षाच्या लोकांना, व्यापाऱ्यांना, उद्योजकांना धमकवायचं आणि आमच्या मागं फार जनाधार आहे असं दाखवायचं, पैशाच्या मस्तीतून मोठमोठ्या रॅल्या करायच्या आणि हे करत असताना महाराष्ट्राच्या आया बहिणी या ठिकाणी सुरक्षित नाही. आणि विशेष म्हणजे एका सुरात भाजपचे असतील, शिंदे सेनेचे असतील, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे लोक असतील, हे सगळे लोक याच्यामध्ये काही काही पदाधिकाऱ्यांची वक्तव्य समोर आली की याच्यामध्ये राजकारण आहे, बाहेरची माणसं आणलेली. आज सगळीकडं समाज माध्यमांवर त्या ठिकाणी यादी जी प्रदर्शित झाली, जेवढ्या म्हणून लोकांना अटक केली गेली, ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, ती सगळी बदलापूरची लोक आहेत. आणि बाहेरचे म्हणजे कोण? या महाराष्ट्रातले एखाद्या गावात एखादी जर संवेदनाशील घटना झाली, उद्या कोपरगावला जर काही अत्याचार झाला तर मग संगमनेरच्या माणसांनी इथे यायचं नाही, सिन्नरच्या माणसांनी, येवल्याच्या माणसांनी यायचं नाही निषेध करायला. बाहेरची म्हणजे काय? ही काय बाहेर देशातून आलेली लोक आहेत? ह्याच राज्याचा भाग असलेली लोक जेव्हा हे करतात, तुम्ही त्यांना स्थानिक आणि बाहेरचं असं स्वरूप त्या ठिकाणी देतात. मुळामध्ये उद्धवसाहेब ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना, महाविकास आघाडीचं सरकार असताना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुखांनी शक्ती हा कायदा त्या ठिकाणी आणला होता. 2020च्या कॅबिनेटमध्ये तत्कालीन महाविकास आघाडी सरकारने शक्ती कायद्यामध्ये असं त्याच्यामध्ये होतं की अशा प्रकारचे जे गुन्हे करतील त्यांना तात्काळ शिक्षा त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि फाशीच्या शिक्षेचे सुद्धा त्याच्यामध्ये रेकमेंडेशन होतं. आज 3 वर्ष झाले तो कायदा केंद्र सरकारकडे प्रलंबित आहे. मग केंद्रामध्ये सरकार कोणाचं आहे? 3 वर्षापासून तुम्ही राज्यामध्ये सगळे कायदे त्या ठिकाणी देशातले बदलले, कायद्यांची नावं केली, अमकी न्याय संहिता तमक आहे, पूर्वी जे क्रिमिनल लॉ होते, एव्हिडन्स होता, ती तुम्ही इंग्रजी नावं बदलले, परंतु या देशातला हिंदुस्थानचा जो नागरिक आहे त्या नागरिकाला न्याय देण्याकरता तुम्ही कायद्यामध्ये काय तरतुदी केल्या? महाराष्ट्र सारख्या सरकारने आंध्र प्रदेशच्या धर्तीवर जो शक्ती कायद्याचा मसुदा पाठवून आज 3 वर्ष झाले, तो जर कायदा केला असता तर गुन्हेगारांना जरब बसली. हा शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. शिवाजी महाराजांनी बलात्कारांना चौरंगाची शिक्षा त्या ठिकाणी दिलेली. हा महिलांचा आदर करणारा महाराष्ट्र आहे. कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला साबार साडी चोळी देऊन पाठवणारा महाराष्ट्र आहे. महिलांचं, स्त्रियांचं रक्षण करणारा महाराष्ट्र आहे. कठोर शिक्षा देणारा महाराष्ट्र आहे. आणि असं असताना हे कोण गुलाबी यात्रा काढतं तर कोण आणखी यात्रा काढतं, हे सगळं या महाराष्ट्रात चालू असताना जर आया बहिणी सुरक्षित नसतील, आमच्या काही भगिनींनी त्याच्याबद्दल सांगितलं की आम्हाला लाडकी बहीण योजना नको, आमच्या लाडक्या बहिणीचं तुम्ही आधी संरक्षणाची योजना प्रत्येक सरकार देतं, जनउपयोगी योजना देतं, लोकांकरता देतं, ते काय कोणी कोणाच्या खिशातून पैसे देत नाही, ही जनताच कर रूपाने त्या ठिकाणी पैसे देत असते, त्यातून ते सरकार त्या ठिकाणी योजना देतं. सरकार बदलत असतात, पुढचं सरकार त्याच्यामध्ये वाढ करूनही देतं. मुद्दा तो नाही, मुद्दा हा आहे की या महाराष्ट्रातल्या लेकी बाळींचं रक्षण तुम्ही करण्याला समर्थ आहात का? तर याचं उत्तर नाही असं आहे. म्हणून हा उद्धव साहेबांनी, शरद पवार साहेबांनी आणि बाळासाहेब थोरात साहेब असतील, नाना पटोले साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील, या सगळ्यांनी महाविकास आघाडीच्या आमच्या मित्रपक्षांच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्र बंदचं 24 तारखेला आवाहन केलंय. माझी कोपरगाव शहरातल्या सगळ्या सामाजिक संघटना, सगळे सामाजिक घटक, सगळे शैक्षणिक संस्थांचे चालक, सर्व व्यापारी बांधव, उद्योजक, डॉक्टर, वकील, इंजिनियर यांना या निमित्ताने विनंती, आपल्या गावामध्ये काही सामाजिक तणाव झाला तर आपण हिरिरीने त्या ठिकाणी पुढे येतो. बदलापूर हे आपलं गावच समजून आपल्या गावात भविष्यात अशी घटना घडू नये. जे कोणी लोक अशा विचाराचे असतील, भविष्यात आपल्या गावामध्ये ही घटना घडू शकते, त्याकरता आजच घटना घडायची वाट न पाहता मोठ्या एकीचं प्रदर्शन आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी करायचंय. म्हणून माझी सगळ्या घटकांना या ठिकाणी विनंती आहे की आपण तर जबाबदार नागरिक आहात शहराचे, तालुक्याचे, आपण तर आपली दुकानं, व्यवसाय त्या दिवशी बंद ठेवतालच, पण निव्वळ तो बंद न ठेवता माझी सगळ्या सामाजिक संघटनांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या तिथे आम्ही 10 वाजता जमणार आहोत. तर सगळ्या संघटनांनी तिथं आमच्या माता भगिनी, महिला असतील, मुली असतील, महाविद्यालयीन विद्यार्थी असतील, त्या सगळ्यांनी या विषयाला पाठिंबा देण्याकरता आणि याचा निषेध करण्याकरता त्या ठिकाणी यावं. या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने 24 तारखेला तर आम्ही बोलूच, पण मी या राज्य सरकारच्या गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे सपशेल अपयशी ठरलेले कायदा व सुव्यवस्था सांभाळायला, त्यांच्या राजीनाम्याची मागणी आम्ही या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने करतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.